देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाहीत.
मुख्यमंत्री पद की संभावनाएं तो देवेंद्र जी की कुंडली में नहीं दिखाई देती।
देवेंद्रजी कधीही मुख्यमंत्री असणार नाही.
भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही.
देवेंद्र फडणवीस कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत. झाले तरी सरकार टिकणार नाही. गेल्या वर्षी निवडणुकीच्या तोंडावर असं ठोकून सांगणारे अनेक ज्योतिषी होते. पण त्यांच्या अफवा, अंदाज सगळं कोलमडलं. म्हणतात ना, काल उसका क्या बिगाडे जो भक्त है महाकाल का. हाताच्या रेषा बदलण्याची ताकद त्यांच्यातच असते, ज्यांच्या कर्मात समर्पण असतं आणि वृत्ती कर्तृत्व पवित्र असतं. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या सगळ्या भविष्यवाण्यांवर पाणी फिरलं, जेव्हा महाराष्ट्राच्या कानावर तो घणघणीत आवाज घुमला.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
देवाभाऊंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्या क्षणापासून महाराष्ट्राच्या दिशेला नव्या वेगाचा, नव्या खात्रीचा पाया मिळाला. गेल्या एका वर्षात महत्त्वाचे प्रकल्प गतिमान झाले. पायाभूत सुविधांना नवी धुरा मिळाली. मेट्रो, महामार्ग, रेल्वे, कोस्टल रोड, औद्योगिक वाढ, गुंतवणूक यांना मजबूती मिळाली. शेती, सिंचन, जलव्यवस्था, ग्रामीण विकासात नवे निर्णय राबवले गेले. महिला, शेतकरी, युवक, आदिवासी प्रत्येक घटकासाठी प्रभावी धोरणं आणली गेली. कायदा सुव्यवस्थेत कठोर पावले उचलली आणि जंगलात दहशत माजवणाऱ्या खुंखार नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण करत शांततेचा मार्ग स्वीकारला. या एका वर्षात महाराष्ट्रानं स्थैर्य, वेग आणि विकासाचा एक ठाम मार्ग प्रत्यक्ष अनुभवला. म्हणूनच देवाभाऊंना कोणी थांबवू शकलं नाही आणि आता विकसित महाराष्ट्राची निर्मितीही थांबणार नाही.